आकाशवाणीचं हे विविध भारती केंद्र आहे FM band 100.6 मेगाहर्ट्सवर. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधानसभा निवडणुकीसह नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचा प्रचार काल थांबला. राज्यात विधानसभेच्या 288 तसंच नांदेड लोकसभेच्या एका जागेसाठी उद्या मतदान होणार आहे. राज्यभरातल्या 9,70,25,119 मतदारांसाठी 1,00,427 मतदान केंद्र उभारण्यात आली आहे. संवेदनशील मतदान केंद्रांवर केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहे. मतदानापूर्वीच्या या शांतता काळात मतदारांवर प्रभाव पाडणाऱ्या, निवडणूक निकालांवर परिणाम करणाऱ्या बाबी प्रदर्शित करण्यास निवडणूक आयोगानं माध्यमांना मनाई केली आहे. आता प्रचारसभा, मिरवणुका आयोजित केल्यास आयोजक आणि सहभागी अशा दोघांना 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास अथवा दंड अथवा दोन्ही अशा शिक्षेची तरतूद असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं दिली आहे. या कालावधीत जाहिराती प्रसारित करतानाही नियमांचं पालन करण्याचे निर्देश आयोगानं उमेदवारांना आणि जाहिराती प्रसारित करणाऱ्यांना दिले आहे. प्रशासनाकडून मतदान प्रक्रियेची संपूर्ण तयारी झाली असून राज्यातल्या मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी केलं आहे. नागपूर जिल्ह्यातून सर्वाधिक मतदान व्हावं यासाठी नागपूरकरांसह जिल्ह्यातील मतदार न चुकता मतदान करतील असा विश्वास जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी व्यक्त केला. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टीनं 4631 मतदान केंद्रांवर विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. सुमारे 3460 मतदान केंद्रांचं वेबकास्टिंग केलं जाणार आहे. शहरी भागात 2169 म्हणजेच 100% मतदान केंद्रांचं वेबकास्टिंग होईल. ग्रामीण भागात 53% मतदान केंद्र म्हणजे 1291 मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग होणार असल्याची माहिती डॉ. इटनकर यांनी दिली आहे. नागपूर जिल्ह्यात सुमारे 127 मतदान केंद्र संवेदनशील मतदान केंद्र म्हणून घोषित करण्यात आले असून या ठिकाणी मायक्रो ऑब्झर्व्हर नियुक्त करण्यात आले आहे. याचबरोबर या ठिकाणी खबरदारीचा उपाय म्हणून केंद्रीय सशस्त्र पोलीस बल तत्पर ठेवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. दिव्यांगांसाठी मतदान केंद्रांवर आवश्यक सोयीसुविधा पुरवण्यात आल्या आहे. ज्या ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना मतदान केंद्रावर जाण्यास असमर्थता आहे अशा व्यक्तींनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयामार्फत हेल्पलाईन क्रमांक जाहीर करण्यात आले आहे. यात 8329131808 आणि 8623825845 या क्रमांकांवर संपर्क साधता येईल. विधानसभा मतदारसंघातील यंदा प्रथम चक्रिका या ॲपचा वापर करण्यात येणार आहे. कर्मचारी आणि अधिकारी यांचा त्यांच्या GPSसह समन्वय ठेवता येणं यामुळे शक्य होईल. माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांच्या गाडीवर दगडफेक झाली. यात अनिल देशमुख जखमी झाले. नागपूर ग्रामीणच्या काटोलच्या जलालखेडा भागात ही घटना घडली.
अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख हे काटोलमधून महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. या घटनेचा तपास सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी सांगितलं. चालू आर्थिक वर्षात ऑक्टोबरसाठी जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर विवरणपत्र 3B भरण्याची मुदत महाराष्ट्र आणि झारखंड या राज्यांमध्ये एका दिवसानं म्हणजे 21 तारखेपर्यंत वाढवण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. जीएसटी अंमलबजावणी समितीच्या मान्यतेनंतर हा निर्णय घेण्यात आला. विधानसभा निवडणूक आचारसंहिता कालावधीत राज्यात सुमारे 80,000 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. 56,000हून अधिक शस्त्र जमा केली असून 611 शस्त्र परवाने रद्द झाले आहे. याच काळात 660 कोटी रुपयांहून अधिक रकमेचा मुद्देमाल विविध ठिकाणच्या पथकांनी जप्त केलाय. यात 153 कोटी रुपयांहून अधिक रोकड, 282 कोटी रुपयांहून अधिक रकमेचे मौल्यवान धातू यासह इतर गोष्टींचा समावेश आहे. निवडणूक आली की मतदात्यांना प्रलोभनं देणं सुरू होतं. या प्रलोभनांना बळी न पडता जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी बाहेर पडून गावागावात जाऊन जनजागृती केली. तसंच नागरिकांना 100% मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन करत आहे. ज्येष्ठ नागरिक महामंडळ विदर्भचे सचिव ॲडव्होकेट अविनाश तेलंग आणि इतर ज्येष्ठ नागरिकांनी बोरगाव कलांद्री इथं सरपंच आणि इतर ज्येष्ठांसोबत तसंच भिवापूर इथं ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या वतीनं घेण्यात येत असलेल्या हिवाळी 2024 परीक्षेचे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP नुसार प्रथम सत्राच्या परीक्षा 7 डिसेंबर 2024 पासून सुरू होत आहे. NEP नुसार BCom semester 1 आणि BSc semester फर्स्टच्या परीक्षांचा समावेश असल्याची माहिती परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे प्रभारी संचालक डॉ. संजय कवीश्वर यांनी दिली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.